raj thackeray त्यांच्या आक्रमक शैलीसाठी आणि रोखठोक भूमिकेसाठी ओळखले जातात. गेल्या काही दिवसांपासून raj thackeray चर्चेचा केंद्रबिंदू झाले आहेत. raj thackeray यांनी आरक्षणाबाबत घेतलेल्या भूमिकेवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. राज ठाकरेंनी थेट महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य केलं. महाराष्ट्रात भूमिपुत्रांना नोकऱ्यांच्या संधी दिल्या तर महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही अशी राज ठाकरेंची मांडणी आहे. राज ठाकरेंचा मराठवाडा दौरा संपलाय, पुढे ते विदर्भाचा दौरा करणार आहेत. राज यांच्या मराठवाड्याच्या दौऱ्यातून नेमकं काय साध्य झालं? राज ठाकरेंनी मराठवाड्यात जाऊन आरक्षणावर रोखठोक भूमिका का घेतली? राज ठाकरेंच्या या दौऱ्यातून नेमकं काय साध्य झालं हे सगळं समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. राज ठाकरेंचा मराठवाडा दौरा वादळी ठरलाय. मराठवाड्याच्या दौऱ्याच्या आधी राज ठाकरेंनी सोलापुरात पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत राज ठाकरेंनी आरक्षणावर स्पष्ट भूमिका घेतली. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही अशी थेट भूमिका राज ठाकरेंनी मांडली. त्यांच्या या भूमिकेनंतर अनेक घटक नाराज देखील झाले. raj thackeray यांच्या धाराशिव दौऱ्यात राडा झालेला देखील पाहायला मिळाला. raj thackeray थांबलेल्या हॉटेलबाहेर मराठा आंदोलकांनी ठाण मांडला. राज ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करावी अशी त्यांची मागणी होती. राज ठाकरेंनी त्या आंदोलकांशी चर्चा केली. त्याचबरोबर आरक्षणाचा विषय हा राज्याचा नाही तर केंद्राच्या अखत्यारीत असल्याचं देखील raj thackeray यांनी स्पष्ट केलं. यानंतर राज ठाकरेंच्या बीड दौऱ्यात देखील त्यांचा ताफा अडवण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्या गाडीसमोर सुपाऱ्या देखील फेकण्यात आल्या. बीडमध्ये आंदोलन करणारे हे मराठा आंदोलक नाहीत तर राजकीय पक्षांचे कार्यकर्ते होते असा आरोप राज ठाकरेंनी केला. त्याचबरोबर त्यांनी uddhav thackeray आणि शरद पवारांवर देखील सडकून टीका केली आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे पुन्हा आरक्षणाच्या मागणीवरून शांतता रॅली करत असताना दुसरीकडे raj thackeray मराठवाड्यात जाऊन आरक्षणाबाबत आपली प्रखर भूमिका मांडतायत. त्यामुळे राज ठाकरेंच्या या दौऱ्याचा अर्थ आणि त्यांचं टायमिंग समजावून घेणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी आम्ही ज्येष्ठ पत्रकार प्रशांत दीक्षित यांच्याकडून समजावून घेतलं. राज ठाकरेंच्या दौऱ्याबाबत बोलताना दीक्षित सर म्हणाले, raj thackeray एक प्रकारे स्वतःचा एक मतदार तयार करू पाहत आहेत. जो मतदार मविआ असो किंवा महायुती असो, या सगळ्या राजकीय पक्षांना आणि त्यांच्या राजकारणाला वैतागलाय. राज ठाकरेंचा मराठवाडा दौरा असला तरी ते त्यांच्या पत्रकार परिषदांमधून मुंबई पुण्याच्या मध्यमवर्गीय लोकांना अपील होईल असा मुद्दा मांडतायत. raj thackeray जे मुद्दे मांडत आहेत ते शहरी मुद्दे आहेत. जी मंडळी ठाकरे गट आणि भाजपवर नाराज आहेत अशा मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे raj thackeray जरी मराठवाड्यात असले तरी शहरी मतदारांना, खास करून मध्यमवर्गीय मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. एकीकडे सर्वच राजकीय पक्ष आरक्षणाबाबत सावध भूमिका मांडत असताना raj thackeray मात्र थेट भूमिका मांडतायत. संभाजीनगरच्या पत्रकार परिषदेत देखील ते त्यांच्या आरक्षणाबाबतच्या भूमिकेवर ठाम होते. त्याचबरोबर जरांगेंच्या मागून पवार आणि ठाकरे राजकारण करत असल्याचा आरोप देखील राज ठाकरेंनी यावेळी केला. संभाजीनगरच्या पत्रकार परिषदेतून राज ठाकरेंनी मविआच्या नेत्यांवर टीका केली तर दुसरीकडे अजित पवारांचं त्यांनी कौतुक देखील केलं. अजित पवारांशी मतभेद असतील पण अजित पवारांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही असं raj thackeray म्हणाले.
Raj Thackeray जरांगेंबाबत स्पष्ट का बोलत आहेत याबाबत बोलताना दीक्षित सर म्हणाले, राज ठाकरेंचा मराठवाड्यात तसा मतदार नाहीये. राज ठाकरेंचा मतदार हा मुंबई, पुणे, नाशिक या भागांमध्ये. या भागात जरांगेंच्या आंदोलनाचा तितकासा फरक पडणार नाही. त्यामुळे raj thackeray आरक्षणावर थेट भूमिका घेत आहेत. त्याचबरोबर थेट बोलण्याची राज ठाकरेंची शैली देखील आहे. त्यामुळे ते देखील raj thackeray हे आरक्षणावर थेट बोलतायत. राज ठाकरेंचा मराठवाड्याचा दौरा संपलाय. 20 ऑगस्टपासून raj thackeray विदर्भाचा दौरा करणार आहेत. शहरी भाग हा राज ठाकरेंचा बालेकिल्ला असताना ठाकरे यंदा मात्र मराठवाडा आणि विदर्भावर फोकस करताना दिसत आहेत. या दौऱ्यांचा राज ठाकरेंना येणाऱ्या विधानसभेत किती फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला राज ठाकरेंच्या दौऱ्याबाबत आणि त्यांच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.